आल्यावर त्याला मग अंदाजे तशी बटणं दाबली, म्हणलं काय झालंय नेमकं बघावं तरी, तर झाला चालू.
हां, झालं का?
मीच केला चालू.
हुशार आहे काय तू.
मग <laughs> कसले हा वर मोठ्या सगळ्या वस्तीवर ऐकू गेला असं ह्यांना ऐकू.
नाही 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 चुकून सुद्धा नाही तात्यांना ऐकू जाणार. होईल सगळंच. हरभरा करायचा गोळा परत. ए हरभरा तेवढा चुकवार आहे जाताना, हरभऱ्यावर पाय देऊ नका. ही आचाक वाचाक कुणी कापलंय का? तू काय मी? ते खरं सांग बरं.
मोबाईल बंद ठेवलाय, आवाजच कसलीच रिंग ऐकू घेत जात नव्हती त्यांना.
हां
आणि सकाळी नऊला घरात गेले ते भुईमुगाला पाणी द्यायला आणि गेलं आणि
हां हां हां. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि काल काय आपला गहू झाला नाही, गहू झाला नाही. आज आपल्याला ते गहू गोळा करायचा आहे. गहू एक मला एकट्यालाच गोळा करायचा आहे, आता कुणीच नाही. आणि पहिल्यांदा गायींना काय करू, मुरघास ठेवू खायला आणि मग पुढचं काम. तर मंडळी, आता दुपारच्या जवळजवळ दीड दोन वाजलेले आहेत आणि आमचं काम असं चालू झालेलं आहे की जे आपला घरातला नळ आहे का त्याच्यामध्ये ना तिथलं पाणी खारं असल्यामुळं असे क्षार बसले ते. आम्ही वरच्या टाकीमध्ये ॲसिड सोडलं पाच लिटर आणि थोडा वेळ थांबलो, पूर्ण नळांमधनं पाणी ॲसिडचं खाली उतरून दिलं आणि परत सगळी नळं चालू केली आणि सगळी घाण बाहेर काढली. आता वरच्या टाकीतलं सगळं ॲसिडचं पाणी काढायचं म्हणजे नाहीतर आपल्याला वापरता येणार नाही पाणी ते. तर त्याच्यासाठी थोड्याशा अडचणी अशा येते की वरचा आपला टी त्या दिवशी जळला आहे बांध पेटवून दिल्यावर, तर त्याला एंड कॅप बसवायचं तीन इंची, तीन इंची एंड कॅप आणलं आपण, ते फक्त नेऊन बसवायचं तिथं. आणि त्याच्यानंतर ही टाकी एकदा भरून घ्यायची पाण्यानं आणि मग आपण वरचं पाणी सगळं सोडून द्यायचं. बरं, एंड कॅप घे की तेवढा. चला निघालो आपण आता. तिकडं खोरं घेतलं एक, ते अशी नांगरट झाली आपल्या रानाची. तुराट्या आहे त्या, पण ह्याला एकदा रोटरलं की ह्याचं काम होऊन जाईल.
आता पावसाळ्याचं तोंड आलं.
हां, त्या दिवशी मोटर चालू केली आणि इथनं बदा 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 पाणी सगळं यायला लागलं.
आपल्या रानात बघा पाणी आलं, कसं रान झालंय.
मीठ फुटल्यासारखं होतं ना, खारं पाणी आहे इथलं. हे बघा, दिसतं का पांढरं शिपट तुम्हाला? हे असं होतंय. तर इथं अरे अरे अरे
म्हणलं ती आहे खाली.
बरं, इथं वर एक पाईप टाकून वरनं एंड कॅप टाकून देऊ. हां, काय झाले वर एंड कॅप बसवायच्या ऐवजी म्हणलं हे जुनं आहे, हे जळलं होतं, त्यातला पाईप काढला. आता झालं येडवाकडे ही. आता ही कापून ह्याच्यात जर बसलं तर ठीक, नाही तर ह्याला एकदा गरम करू, बसवू आणि ते तिथलं काढून त्याच्यात बसवू, कामच झालं आहे का नाही?
हम्म.
दिवस असा चालला आज. आज जास्त मेहनतीचं काम नाही, पण लय कंटाळा आलाय.
मेहनतीचं काम काय नाही लगा. काल मला वाटतं तुम्ही गहू वाहिला ना, त्याच्यामुळं ती लय दिवसातनं राहून राहून काम आलं का नाही, मग अंग दुखते ते.
हा,
रोजच्या रोज काम पाहिजे मग.
रोज काम नसतं का आपल्याला?
<laughs> अशी चांगली तगडी काम, वाकण्याची कामं, तगडी कामं नाही.
वाक वाकणीचं काम अचानक.
काय झाले बरं का की धरसोड धरसोड कामं नाही. पहिल्या माणसांना कसं रेग्युलर कामं असायची, त्यामुळे काय वाटत नसायचं.
हम्म,
आता आपण काय होतंय आपलं, चार दिवस सुख खातोय, दोन दिवस काम करतोय, त्याच्यामुळं नाही जुळत पण.
त्रास होतोय परत.
हम्म
इकडं आपलं परत फुलं आलंय आणि किती छोट्या छोट्या कळ्या आहेत.
त्याला मला काय मला काय वाटतंय माहिती आहे का?
ही सुरुवातीला नवीन रोपट आहे.
होय का, त्याला अजून एकदा ना त्याची माती बदलून त्यात भरपूर शेणखत टाकावं. नुसतं शेण जर टाकून ठेवलं ना, नुसतं शेण आणि माती मिक्स करून, तर लय दिवस चांगलं राहील त्याची ताकद.
आता पावसाळ्यातच, आता नाही बदलाय काढायचं.
पावसाळ्यातच ना.
हा, आता पावसाळ्यातच.
हा,
ओके, छोटी कळी आहे, कळ्या लय छोट्या निघायला लागल्या. पावसाळ्यात केवढी डबल फुलं होती ह्याच्या. आणि आमचं पाणी इतकं खराब आहे की पाण्यावर कसं होतंय, पानांवर पाणी पडलं की पांढरं पांढरं उमटतंय.
वाटोळ्या कशा सुटल्या ते
वाटूळ आली काय होतंय?
गव्हाची आठवण येते आपले गहू राहिला का आता खरं.
<laughs> वाऱ्यानं जाईल वाटतंय काय तुम्हाला?
हम्म
वाटतंय का हो पहिल्यापेक्षा जास्त हे झालंय? बस नाही हो, त्याला गरम करावं लागेल.
पहिल्या वर्षी काय म्हणले,
पहिल्यापेक्षा वाटोळ थोडा कमी झालं त्या.
वाटोळ्याचा दिवस अजून आला नाही, आता बघ चालू होते वाटोळ.
नाही तरी पण ना वाटोळ्या थोडा कमी दिसते त्या. बस नाही, बस नाही, बस नाही, गरमच करावं लागतंय. नाही बसला हो, बसतंय पण
बसतंय बसतंय बसतंय.
बसतंय बसतंय. थांबा मी बसवू लागते.
तिथं पाईप एक तुटला, चिरला होता, तुटलाच होता म्हणायचा. तिथं जॉईंट दिला गरम करून चांगला. आता हे बरोबर आपल्या त्या टाकीमध्ये पाणी पडल. येऊ का मोटर चालू करून मी आता? हां, मला सांग पाणी कमी जास्त काय, मग मी वाल कमी जास्त करतो. हां, लाईट आहे का बघ एकदा फक्त. लाईट असली तर लगेच जातो. ऊन झालंय बघा, उन्हाचं नको वाटतं असलं करायला. असेल लाईट. दोघंच्या दोघं बसले तिथं सावलीला शांत. डॉन आहे ना, येतो चालू करून. मोटर चालू केली, आता पाणी वर चाललंय. पाणी कसं काय का आलं का वर?
येतंय पण मी बारक्या टिपाटात लावलेलं आहे, घाण पाणी येतंय सुरुवातीला.
घाण पाणी येतंय का?
हा,
बर बर बर. घाण पाणी झालं की मला सांगा, आणि पाणी किती पाहिजे तुला बघ तेवढं, म्हणजे मग मी इथं रिटर्न वाल फिरवतो. हो,
आत आता पाईप जोडलाय, थोडं कमी जरी असलं तरी चालतंय. या घरी.
जोडलाय का पाईप?
पाईप जोडलाय म्हणल्यावर आता पाणी कमी असलं तरी टिपाटात पडतंयच की.
बरं बरं, येऊ का मग?
हा,
मला काय म्हणायचं होतं, पाणी भरून घ्या की, म्हणजे मी बंदच करून येतो सरळ मोटर.
नाही तर सोडू पुढं अं, केळीवर ह्याच्यावर
कसं सोडायचं तिथं? काय केलं नाही तयारी, काय नाही. हा
सोड, तसं सोडायचं या.
तसं सोडाय नाही जमत लागा लगेच लगेच. आज गव्हाचा राडा आहे, आता गहू गोळा करायला निघणार आहे मी लगेच. आता पाणी घे भरून माझा एक मी बंद करून येतो. उद्या उद्या बघू आता.
मी जात मी जाते बंद करायला, या घरी या.
बरं चला, थोडं खाऊन घेऊ काहीतरी. आहे का काय भात आहे का? चला थोडंसं भात खाऊन घेऊ, मग गहू गोळा करायचा आहे आपल्याला. काय गंमत झाली तुम्हाला सांगतो मी. आई काय झालं ग सांग.
त्यांना विचारा आधी.
काय मला तर काय माहीत नाही.
काहीच माहित नाही बघ. मोबाईल वापरायचा तर नीट वापरा.
हां
मोबाईल बंद ठेवलाय, आवाजच कसलीच रिंग ऐकू घेत जात नव्हती त्यांना.
हां
आणि सकाळी नऊला घरात गेले ते भुईमुगाला पाणी द्यायला आणि गेलं आणि आता बा नऊ वाजल्या, दहा वाजल्या, अकरा वाजल्या, बारा वाजल्या, एक वाजली, पाच तास लागतील का बाया गेले बारा सारा इथं अर्ध एक दीड तासाचं भर नाही, दोन तास धर.
हां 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 हम्म हम्म
हा
नाही, दोन तास होते.
बरं दोन तासात नका होईना.
अगं त्या दंडालाच पाऊण तास गेला.
मला काय माहिती आता, तुम्ही म्हणला दीड तासात होतंय, मी अकरा वाजेपर्यंत येतो.
होतंय, पण ती पाणी बी कमी मारत होती तळाला गेल्यामुळं आणि पाणी लय रानात घेतलं.
आणि मग पो मी फोन करू सव्वीस मिस कॉल पडलं तरी बिचाऱ्याचा फोन उचलायचा पत्या नाही.
हम्म
मग माणसाला काळजी वाटते की नाही. मागच्या बारीने बी तसंच झालं की मी इथं होती तेव्हा किती फोन करत होते उचलत नव्हतं, पाण्यात पाडून ठेवला होता मोबाईल.
हम्म पाण्यातच मोबाईल.
मग आणि मग पुन्हा मग म्हणलं काय काय एकदमच माणसाचे काय बी मनात येतं. घेतलं कुलूप लावलं आणि तडा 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 शाळेत चालत गेली.
हम्म हम्म
मागणं आली हरीची गाडी, त्याला हात केला. अहो बाकीला म्हणलं चल मला मळ्यात घेऊन म्हणलं. मग मळ्यात गेली, तिथं काढायच्या तिथनं गेले आणि गेली तर ही निघाल्या ते लांब रस्त्याला आल्या ते हाका मारती तरी बी ऐकू जाईना, वरडलेलं बी ऐकू येत नव्हतं का. कसली हा वर मोठ्या सगळ्या वस्तीवर ऐकू गेला असं ह्यांना ऐकवा.
नाही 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 चुकून सुद्धा नाही तात्यांना ऐकू जाणार.
वरडून वरडून बेजार झाली मी. आणि मग पुन्हा हऱ्याला म्हणलं तसंच मोरं जा आणि गाडी अडव. त्या रस्त्याने गेलं म्हणून त्यानं गाडी अडवली, ह्या रस्त्याने येत होता तर मी तिथंच राहत होती. आणि मग त्यानं जाऊन ती मोहरं गाडी अडवली. मग मी
पण मी म्हणतो आता ह्या वयात तुम्ही शांत का बसत नाही?
काय शांत मोबाईल नीट सांभाळ असल्यावर काय झालं, काय होतंय त्याला, मोबाईलच नीट सांभाळायचा नाही.
तुम्हाला आय तात्यांपाशी नाही, तुला सुद्धा मोबाईल, तुला मोबाईल मधलं तुम्हाला काय जमत नसतं.
हा काय जमत कसं नसतं, आता उगाच वापरते का तिसरा मोबाईल आहे, जमत कसं नसतं मग.
<laughs> अगं आहे तुला सुद्धा मोबाईल मध्ये जर काय झालं तुमच्याकडून चुकून बो बटन दबते ते तर तुम्हाला काही समजत नाही.
अरे हा हे काय आहे ते की लेकरं आहे ती कुठं बी ते दुकान आहे ती की आजूबाजूला मोबाईलचं नीट करून आणायचा.
नीट नीट करून म्हणजे नीट म्हणजे नीट बिघड झालेला नसतो, त्याच्यातच काहीतरी सेटिंग मध्ये कमी जास्त झालेलं असतं.
हा मग आणायचा नीट करून, त्याला काय एवढं मोठं, पण माणसाने बघावं का नाही त्यातलं काय.
ऐ त्या तात्याला लागते ती गाणी ऐकायला, ही बघायला सगळं. आपल्याला लागतंय शिवबाबाचं बघायला ऐकायला.
मग मला काय म्हणायचं, तुम्ही शिवबाबाचं ऐका, गाणी ऐका, पण असं तुम्ही रानावनातलं आता बंद करा तिकडचं.
ती हं. हा बंद करा, हा बंदच करायचं आता.
हे कसं आहे बरं का, रानावनात विहीर आहे, तिथं लाईटीची कामं असते ती शेतकऱ्याची. ह्यांना तात्यांना काही जमत नाही.
अरे सारखं
विहिरीचे मोटरचं स्टार्टरमध्ये काय झालेलं जमत नाही, काय काही सुद्धा समजत नाही. ते सगळं दुसऱ्यानेच करून द्यावं लागतं तेव्हा ते जमतं. मग मी म्हणतो आपल्याला काहीच जमत नाही तर आपण शांत राहावं, मला असं वाटतंय.
मग आता हम्म.
मग तुम्हाला तसं नाही वाटत. आता ह्या म्हातारपणी कसं असतं, शांत बसावं असतं, लय नसतं हालचाल करायची.
हम्म. तरी माणसाने दरदार केलेलं हे तर मग बरं पेंटीच्या खिशात मोबाईल दरदार केलं तर चाल दरदार दरदार मोबाईल करायचा.
मोबाईल धडधड धड वाजत होता, म्हणजे व्हायब्रेट होत होता.
<laughs> तरी बी कळना लागलं वाजवायला.
तात्या तात्या रागाने जाऊन बाहेर गेल्या ते तुम्ही शूटिंग घ्यायला लागली म्हणून, आणि हॉर्न वाजवाय चालू आहे.
हं, बाहेर जाऊन हॉर्न वाजवायला लागले. तात्यांच्या खिशात मोबाईल असला तरी तात्यांना ऐकू नाही येणार रिंगटोन वाजलेली.
आली आली आली.
आई गाडीवर बसच तर बंद होणार नाही ते आता.
ह्याच्यात ह्याच्यात लागतं का आता युट्यूब का नाही लागणार ह्यात? लागतंय का?
तात्या बघ कसं हॉर्न वाजवते त्या.
येते काय काय.
बाय बाय, मला सकाळी लय वैताग.
<laughs> तात्या का हॉर्न वाजवत आहे?
आज काम करा मग इथं काय नुसतं बसा.
मग आईला हाक मारून बोलवावं, हॉर्नच वाजवत बसलाय तुम्ही.
आणि वाजल्यावर लक्षात येईल की तिथे.
<laughs> ए आई झालं का?
आली आली. पुन्हा मी आल्यावर त्याला मग अंदाजेच अशी बटणं दाबली, म्हणलं काय झालंय नेमकं बघावं तरी, तर झाला चालू.
हं. हं. झालं का? हं.
मीच केला चालू मग.
हुशार आहे अगं आई तू.
<laughs> तुम्हाला लाख कळत असेल तर मला दहा रुपये तर कळत असेल की.
होय होय होय, खरंय खरंय.
काय झालं?
मग शेवटी म्हणलं मी चालू केला मोबाईल त्यांचा.
हा चालू केलं.
बर घेतो गहू करून आम्ही, अहो उद्या करू हरभरा.
हा, ते गोळा.
हां. मी जर असं सांगितलं आईला तात्यांना तर आईला तात्यांना दोघांना बी राग येतो. मी त्यांना काय म्हणत असतो, आता तुम्ही हिथनं पुढं शेती करू नका, तुम्हाला काय करायचं असलं तर हे <clears throat> इकडे येऊन करा, मी इथं असतो, इथं कुणी बी असतं लक्ष द्यायला, काय झालं तिकडं कमी जास्त काय समजायला मार्ग नाही. आता आजचाच किस्सा घ्या, तात्यांनी फोन उचलला नाही, आईला काळजी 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 वाटली, आईने मला बी फोन केला नाही. का नाही केला? मी लय खवळलो असतो आईला, कशाला शेती करताय तुम्ही, मी हीच म्हणत असतो. आणि तिच्यामुळं तिने मला सुद्धा फोन केला नाही, लगेच तडा तडा चालत निघाले तिकडं. आता कधी जायची होती, आता ती हऱ्या निघाला होता योगायोगानं, त्याची गाडी गवली नसती तर आई तशीच चालत गेली असती. म्हणजे असं आहे, ह्यांना ना जीव निघत नाही शेतीतनं. मग शेती करायची तर हिथं हिथं यावं, हिथं तुम्हाला काय आपदा आहे ते आपदा नाही, तिकडंच करायचं. हिथं कसं मान मी असतो कमी जास्त मोटर चालू करायची, कुठं काय करायचं कुठं काय करायचं. त्या रानापेक्षा ह्या रानात भुसारला लय उत्पन्न निघतं, पण त्यांना हिथं करायचंच नाही, तिकडंच करायचं त्यांना, असं आहे.
झालं चालू आपलं गोळा करायचं. सुचिताला काही घेतलं नाही, तिला काही जमाना, म्हणलं राहू द्या. आम्ही तिघंजण करतोय गोळा. काय करू तिथं झालं भरपूर काय की मशीन चालू करू. एक जण माझ्यापाशी थांबा आणि एक जण वाहा. तिथलं संपलं सगळं की परत मशीन बंद करू आणि परत नेऊन गोळा करू. म्हणजे काय तेवढ्यात राहतच नाही, होईल सगळंच. हरभरा करायचा गोळा परत. ए हरभरा तेवढा चुकवार आहे जाताना, हरभऱ्यावर पाय देऊ नका, नाहीतर मग वाटोळं झालं. मग अशी गोळा करून देते, आम्ही दोघं वाहतोय. जमतंय ना? इळा आणायचा असतो का ह्याच्या हात, ह्याच्या खाली बी हात इचू काटालय असतोय बेकार.
नशिबात हाय ती चुकत नाही.
अगं नशिबाचं नाही काय तसं नसतंय. इळा आणावा सावधान सावधान असं असतंय. ही आचाक वाचाक कुणी कापलंय ग?
तू.
काय मी? ते खरं सांग बरं, पलीकडली ओळख कोणाची आहे?
अय, माझी वही आहे. हा, माझी आहे.
अरे ही ओळख तुझी आहे. हो, ही ओळख तुझी. ही सगळं आचाक वाचाकलेलं ही मी घेतली आणि ह्याच्यानंतर ही वळ बी बापूचीच आहे. आचाक वाचाक ओ कसं टा कसं इस काटून टाकले त्याने बघितलं, आणि सगळा सर्व मागं पडलाय. असू दे, एक काम केलं ना माझ्या वाघानं बाण चालायचं आपण तरी बी खुश आहे. चला उचला उचला अजून एवढ्या
ए काय, माझी बी चुकी नाही, दादा चुकी नाही. काल बाईने हे वर घेतलेली, तिने खाली पडले बा.
ते म्हणजे गोळा करायला होय.
हा.
ए एवढूनच घेणार पण एक काडी नाही पडून देणार बरं.
आ.
एवढंच घ्यायची, ती लय नव्हती घेत. असं
मग आता तुम्ही काम करणार आहे का कुणी केलंय हे बघत बसणार आहे मला सांगा.
काय मी उचलायला लागलो.
उचला उचला नीट रे नीट, तू पाडतोय बघ. हा असं जरा.
वल्लव रे नाखवा हो वल्लव रे रामा,
काल लय पळापळी झाली त्याच्यामुळं आज थोडं आधी वाहून घ्यायचं ठरवलं आणि मग परत टाकायचं. निम्म घ्यावं म्हणलं ह्यातलं आणि परत एक जण तिथं देईल आणि एक जणांनी थोडं थोडं होईल तेवढं आणायचं.
वल्लव रे नाखवा हो वल्लव रे
गाणी काही लोकांना तुमची गाणी आवडतात, काही लोकांना आवडत नाहीत.
नाही, ज्यांना आवडत नाही ती त्यांना हात जोडून साष्टांग दंडवत काय घ्या. मला गाणी गायला आवडते ती. माझा आवाज चांगला नाही, मी काय करू, पण माझ्या मनाच्या समाधानासाठी आम्हाला हे काय काय गोष्टी करावं लागते. ते मन मन खुश ठेवा बघा. तुम्ही दुसऱ्या जगाला जरी दुखी ठेवलं तरी चालेल, पण स्वतःचं मन तुम्ही आनंदी ठेवा, म्हणजे ना तुम्ही जग जिंकलं. जर तुम्ही स्वतःचं मनाला जर खाली आपटवलं की तुमचा विषय संपला. जग सुखी असून जग म्हणजे काय माझे आहे काय?
ही कोणाच आहे? ए दादा, ही तुझीच आहे ही ही हा, मग काय हो हो किती सांग आई कॅमेरा
अरे कुत्र्याने कुत्र्याने केलंय काल.
अरे बाबा, ती कुत्री फिरली त्याच्यात नाही.
लगा आई बी ते दादा आहे.
हो, ही तुझी वळ आहे बघाय, कसं आचाक वाचाक झालंय.
ती म्हणते आई दादा खटच आहे.
नाही, मी कापली की मान्य आहे की, पण कुत्रीवरनं फिरल्यावर काय करायचं?
हा, कुत्री इथं कुठनं दिसतील बघ, इथं बी आहे.
ओके बघ,
ना.
ती बी तुझीच वळ आहे मग.
अं, माझी नाही, असलं मी ठेवतच नाही, असलं मी ठेवलंच नाही कधी.
असलं सगळं आचाक वाचाक टाकलंय ना.
अं,
त्यानं पसरून टाकलंय, पसरून <laughs> आचाक वाचाक टाकलंय, ढिगारा ठेवत नाही ते.
हा, बरोबर आहे. हा
कुणाची आहे वळती? चला आता कुणाची का ना घ्या.
ए घ्या उरक, चला आता.
चला चला चला. त्या दोन तीन होत्या पण दोन फुटल्या त्या, एकच राहिली चांगली. आणि बारक्या दोन चार आहे त्या पण.
बघा एवढा झालाय गहू, आणि गहू थोडा झाला त्या मानाने लय नाही झाला, थोडं राहिलं हे अजून एवढं करायचंय. आता अंधार पडल्यामुळे काय दिसेना तुम्हाला. करायचं करू ना आता, घेऊ करून.
हा, घेऊ घेऊ करू एवढं टाकून दोन चार पाच.
हां हां.